हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना मी कॉर्न आणले आहे, मका आणली आहे, त्याचा आपण सूप बनवणार आहे. पावसाळ्यात ते खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. तर एक वाटी मी हे मक्याचे दाणे घेतलेले आहेत, पहा स्वच्छ मी धुवून ठेवले होते. त्यात एक मिरची घेते. तर तुम्हाला मिरची नको असेल, तिखट नको असेल तर नाही घातली तरी चालेल. तर आता हे मी मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेते. हे पहा, आता मी मिक्सरमध्ये मका फिरून घेतलेली आहे, बघा छान अशी. आता आपण आहे ना त्याचे ती गाळून घेणार आहोत. त्याचा चोथा काढून घ्यायचा. मला अजिबात अशी क्रीमी क्रीमी होते ह्या पद्धतीने गाळून घेतल्यावर. ह्या चोथ्या असं फिरून घ्यायचे. तर हे पहा आपलं गाळून झालेलं आहे. हा चोथा चोथा राहिलेला आहे, तो काढून घ्यायचा बाजूला, तो नाही वापरायचा आपल्याला. आता मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हे पहा, मी त्यात ना तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही तूप किंवा बटर पण घालू शकता. त्यात थोडंसं आपला लसूण घालायचं आहे. तो चांगला कलर बदलेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे लसूण. असं मी मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. मला असंच आवडतं सूपमध्ये लसूण. हे पहा, त्याचा कलर बदललेला आहे आपल्या आता लसणाचा. आता मग आपण बारीक चिरलेलं गाजर आणि मका हे दोन्ही पण घालायचे. थोडीशी मक्याचे दाणे मी ठेवले होते, 2-4 चमचे मी मक्याचे दाणे असे ठेवलेले आहेत, ते पण ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे चांगले. चांगलं गाजर मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचंय. तोपर्यंत हे बघा, एक अर्धा चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यात 2 चमचे पाणी घालून मिक्स करून घेते. याने काय होतं, जरा दाटसरपणा येतो, जास्त नाही घालायचं आहे आपल्याला. मी अर्धा चमचाच घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. आता हे बाजूला ठेवूया. छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे गाजर. हे पहा, मी थोडंसं जिरं घालते, अर्धा चमचा. मला जिरं या सूपमध्ये खूप आवडतं, मक्याच्या दाणे मक्याच्या सूपमध्ये.
आपलं गाजर झालेलं आहे. तर हे पहा, आपण हे मक्याचं करून घेतलेलं सूप घालून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. यात ना मी थोडंसं पाणी घालते. हे पहा, अर्धी वाटी मी पाणी घालते. एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला हे सूप. हे पहा, चवीनुसार मीठ घालूया. हे पहा, उकळी आलेली आहे आपल्या याला. आता आपण जे कॉर्नफ्लॉवर हे करून ठेवलेलं आहे ना पेस्ट कॉर्नफ्लॉवरची, ती घालून घेऊया. छान असं शिजू द्यायचं आहे आपल्याला आता. हे पण आपण त्यात आहे ना थोडीशी काळी मिरी घालूया, त्याने छान असा फ्लेवर येतो आपल्या या सूपला. हे पहा, आपलं सूप आहे ना आता रेडी झालेलं आहे. थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर घालू, दिसतं पण छान आणि कोथिंबीर घातलं लागतं पण छान चवीला. तर हे बघा, आपलं सूप हे तयार आहे. तुम्हाला जर ही सूपची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे कॉर्न सूप एकदम टेस्टी आणि हेल्दी पण आहे, तर नक्की करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपलं हे सूप तयार.